विधानसभेत महायुती दोनशेचा आकडा पार करणार योगेश कदम महायुतीच्या मेळाव्यातून सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित होणार आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीत अप्रचार केल्यामुळे त्यांना विजय मिळाला होता परंतु आता सर्व जनतेला माहीत आहे त्यांनी जनतेने या लोकांना ओळखलेला आहे येणाऱ्या विधानसभेत दोनशेचा आकडा पार करू पहिल्यांदा महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज एक एकत्र येत आहेत आणि विधानसभेच्या तेराला आम्ही लागलो आहे विधान लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहता एकशे पंचवीस ते एकशे सत्तावीस सीट्सवरती आम्हाला आघाडी आहे आणि हा आकडा आम्हाला विश्वास आहे आम्ही जवळपास दोनशेच्या पारा आम्ही घेऊन जाऊ म्हणजे वाईटात वाईट परिस्थितीमध्ये एकशे पंचवीस सीटावरती आम्हाला लीड आहे आणि अशा वेळेला नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीला अजून तीन महिने आहेत मागच्या आता काही दिवसापूर्वी जो अर्थसंकल्प अजितदानी मांडला माहितीने मांडला त्या महा त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या योजना महिलांसाठी खास करून ज्या माहितीने आम्ही जाहीर केलेल्या आहेत नक्कीच त्याचा चांगला प्रतिसाद हा जनतेचा आम्हाला मिळतो आहे आणि अन्य ही योजना ज्या गेल्या दीड वर्षा दोन वर्षापासून माहिती सरकारने आम्ही आणल्याच्यानंतर एक चांगलं वातावरण माहितीचा सर्व कार्यकर्त्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळतो चांगला उत्साह पाहायला मिळतो आहे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आजपासूनच एक चांगलं कॉर्डिनेशन राहावं महायुतीच्या सर्व तळागळात सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून काम करावं ह्यासाठीची आजची ही बैठक आहे आणि ज्या काही योजना सरकारच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये लागू केल्या जात आहेत त्या देखील आपण एकत्र मिळून त्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत यासाठीची आजची बैठक आहे लोकसभा इलेक्शन के बाद केप्युटी सीएम अजितदादानी जो सादर किया उसके बाद में महाराष्ट्र में एक महायुति के हिसाब से अच्छा माहौल देखने मिल रहा है पहली बार हम सब कार्यकर्ता एक आ, साथ में आके आज ज़रूर अगली जो विधानसभा की जो इलेक्शन आएंगे उसमें 125 सीट में हम लोकसभा के इलेक्शन में हम लोग आ गए हैं लेकिन अगले तीन महीने में, में। में काम करके में के पार लेके इसलिए करार लेखे जाणार व मोठ्या फरकाने आम्ही विधानसभा देखील जिंकून येऊ असं देखील महाविकास आघाडी फेक नरेटिव्ह सेट करून जिंकलेली आहे संपूर्ण देशभराचं वातावरण ते होतं मुस्लिम समाजामध्ये जो गैरसमोर पसरवा गेला होता बौद्ध समाजामध्ये संविधान बाबासाहेबांचं हे रद्द केलं जाणार आहे म्हणून आरक्षण आपलं रद्द होणार आहे हे हा गै गर, गैरसमज जो पसरला गेला होता त्याला आता आ, मला वाटतं जनतेला आता खरं समजलेलं आहे आणि म्हणून ज्या योजना महाराष्ट्र सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये लागू केलेल्या आहेत त्यानंतर आज मला वाटतं जनतेचा पुन्हा महायुतीवरतीच विश्वास हा दृढ झालेला आहे आणि त्यानंतर आमचा विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोनशेच आकडा आम्ही सहज पार करू आमचा विश्वास आहे धन्यवाद